18 ऑगस्ट दरम्यान शेतीचे कामे करून घ्या, 18च्या अगोदरच करून घ्या, कारण मूग असले तर मूग काढून घ्या, कारण की 18लाच पाऊस येईल तसं तर.
हा हा. हा हा. हा हा. हा हा.
आणि आज 14 पासून आता ना उत्तर महाराष्ट्रात देखील उद्यापासून कोरडं ऊन पडेल तिकडे उत्तर महाराष्ट्रात, म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर तिकडे सुद्धा उद्याच्या ऊन पडेल, म्हणजे तिकडला उद्याचा पाऊस पडेल, पण आज मात्र रात्री पडेलच पाऊस.
आणि हा. हा हा. हा हा. विदर्भ साईड. हा हा. आणि पश्चिम महाराष्ट्र कसा राहील?
पश्चिम महाराष्ट्र आज क्लिअर एकदम कोरडं राहील, फक्त एखादी सर येईल समजा काही काही ठिकाणी, तुरळक ठिकाणी, पण आज कोरडं होऊन पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आज थोडं कोरडं राहील.
असं आहे. हा हा. हा, स्थानिक वातावरण. हा हा हा. आणि खानदेश विभाग?
मराठवाड्यात एकदम क्लिअर सूर्यदर्शन राहील. पण काय होईल इकडं लातूर, उदगीर साईड, सोलापूरच्या खाल्ले साईड तिकडं पेनूर तिकडल्या साईडनं, त्याच्यानंतर नांदेडच्या खालून इकडे कंधार, लोहा, त्याच्यानंतर आदिलाबाद, त्यानंतर यवतमाळ, तसंच तिकडे खाल्ला भाग सगरोळी, बिलोली, त्या पट्ट्यामध्ये मात्र ना 16 पर्यंत पाऊस चालूच राहील.
हा हा. हा हा. हा हा. हा हा. हम्म. हा हा. हा. आणि खानदेश विभागात कसा राहील?
हा.
खानदेश विभाग.
खानदेश विभागामध्ये उद्याच्या ऊन पडणार आहे, कडक ऊन पडणार उद्या.
हा हा. आता सध्या पाऊस नाही कायला पण
आजच्या दिवस आहे पाऊस तिकडं.
आहे का?
हो, उद्याच्याला ऊन पडणार तिकडे 14 ते 18 19 पर्यंत.
हा हा. हा हा. बरं, शेतकऱ्याला महत्वाचा संदेश म्हणजे तोच आता मूग काढणीला आले असते.
शेतकऱ्यांना आता 5-6 दिवसात मूग आले तर काढून घ्या, फवारण्या करून घ्या, खत घालून घ्या, कारण की लगेच 18ला पाऊस येणार, तसं 19ला येणार आहे, पण काय तिकडे 18ला सुरुवात होईल.
हा हा. हा हा. पाऊस कसा राहील तेव्हा अंदाज?
18चा येणारा जोरात पाऊस येणार, मग सुरुवातच सातारा सांगली तिकडे मग जोरात पूर परिस्थिती निर्माण होईल पुन्हा.
असं आहे का?
हो, पुन्हा पुन्हा परत उजनीचं पाणी सोडावं लागेल,
कोल्हापूर साईड. हा हा.
म्हणजे पुन्हा वरच्या धरणाचं पाणी सोडावं लागेल.
हा हा. ठीक आहे, धन्यवाद सर.